बारा सन्मान्य महेश दादा शिंदे साहेबांचं आगमन होत आहे. खेड जिल्हा परिषदेचं भावी नेतृत्व सन्मान्य संदीप दादा शिंदे साहेब, आपलं आगमन झालं, आपलं देखील सहर्ष स्वागत. म्हणजेच सन्मान्य दादा ना लंबोदर तो गणपती, ना शिवशंकर तो कैलासपती, देव माझा एकच तो ज्याने केली स्वराज्य निर्मिती. मान्यवरांच्या प्रतिमेला अभिवादन केलं जात आहे. कोविड योद्धा सन्माननीय अरुणाताई बर्गे यांचं आगमन झालं. एकदा दोन्ही हात वर करायचे आणि जोरदार टाळी द्यायची आपल्या ताईंकडे. सन्माननीय दत्ता माने माजी सरपंच, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यायचे.
साहेब, आपल्या माध्यमातून खेडसाठी भरपूर निधी आला, पण साहेब काही लोकांना रात आंधळे असल्यासारखं राजकारण आंधळे झालं. नुसता विरोध विरोध विरोध, सगळ्या गोष्टीचा विरोध चाललाय. तर त्यांचा हा विरोध पुसण्यासाठी तो विकासाचा आलेख आमचा तिथं उभा केलेला आहे, तो त्यांनी एकदा डोळे फाडून बघावा. साहेब, काय आता नवीन झालेत लोक आसपास, भावी कोण थोडा जीव आहे तेवढी ताकद लावू आणि संदीप भाऊंसाठी जीवाचं रान करू आणि विजयाची पताका मिरवून आमच्या विजयात आमची ही सेना तुमच्या कायम पाठीशी खंबीरपणे उभी असेल, या एवढा एक शब्द देतो आणि थांबतो.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार महेशदादा शिंदे साहेब, तसेच संदीप भाऊ शिंदे, आमच्या सर्वांच्या लाडक्या लोकनियुक्त प्रथम सरपंच लताताई फरांदे, आज आपण सर्वजण लोकार्पण कार्यक्रमासाठी गोळा झालोय. साहेबांना एकच सगळ्यांना सांगायची इच्छा आहे की तीस वर्ष आपण सगळे इथं, म्हणजे माझा तर तीस वर्ष झाले मी इथं राहतोय, तीस वर्षात काही विकास न करता ह्या लोकांना आपण निवडून देत आलो आणि या लोकांना दरवेळेस आपण काही न विचारता, काही न बोलता मतदान करून त्यांना निवडून दिलं. तीस वर्षापूर्वी आपली अवस्था काय होती आणि साहेब आल्यापासून या दहा वर्षात अवस्था काय हे बघितलं पाहिजे. आमच्या पाच नंबर वॉर्डमध्ये काही दिवसापूर्वी इतकी बिकट अवस्था होती, काही बोलायला नको, पण साहेब आल्यापासून जेवढं जास्तीत जास्त कामं करता येतील तेवढी साहेबांच्या माध्यमातून झाली. आणि मला काही जास्त बोलायची सवय नाहीये, स्टेजवर काही मी कधी बोलत नाही, पण साहेबांना एक सांगतो, साहेब तुम्ही द्याल तो उमेदवार, आता दिलेलाच आहे संदीप भाऊ, आणि दुसराही उमेदवार साहेब देतील तो तो आमच्या वॉर्डातनं जर नाही प्लस झाला तर साहेब तुम्हाला कधी आम्ही तोंड दाखवणार नाही, एवढं सांगतो. माझे दोन शब्द संपवतो.
त्या प्रतापसिंह नगरपासून चालत येताना असं वाटायचं कशाला सदस्य झाले, काय गरज आहे सदस्य एवढ्या क-, आता तर मला तर वाटतं की साहेबांनी खरं तर त्यावेळेस यायला पाहिजे होतं. नको त्याच्यासाठी कामं केली, भरपूर केली, पण साहेब काय पण म्हणा तुम्ही, खेडचा म्हणा, खेड ग्रामपंचायतीचा म्हणा, आणि सगळ्यांचाच भोग सरले आणि दिवस चांगले यायला लागले. मी तुम्हाला सर्वांना एवढंच हात जोडून सांगते की आता भाऊंना तिकीट तर दिलंय, भाऊ तर कंपल्सरी आपले स-, झेडपीला जाणारच आहे, तर आपण सगळ्यांनी निवडून तर येणार आहे, गुलाल तर आपला होणार आहे. आपण इथं पुढच्या वेळेस गुळ-, इ-, इलेक्शनचा निकाल लागल्यानंतर परत जमणार आहोत, पण तरी लीड न जावं म्हणजे कसं होईल, गप बसतेली आहे तिकडची बायकांचं कसं असतंय, बोलतो आपण आणि करूनही दाखवतो. पुरुषांचं कसं असतंय, जरा थोडंसं इकडं तिकडं होतं, दाबून धरायचं, हलून द्यायचं नाही.
त्याचा स्वीकार करायचे.
मतदानाच्या दिवशी भाऊंनाच मतदान करायचं.
सन्माननीय सचिनजी नलवडे, सन्माननीय सचिन जाधव तर मोठ्या मनाने दिलगिरी व्यक्त करतो.
इतक्या दिवस बोंबलं चिखलातनं फिरत होता, प्रतापसिंह नगरमधनं हितपर्यंत येत होता, ते हाडं ना हाडं सूज झाली.
सन्माननीय स्वप्नीलजी बोराटे, सन्माननीय विजय अप्पा नलावडे ग्रामपंचायत सदस्य वाड्या आपला सन्मान केला जातो.
कळतंय का कुठं मतदान करायचं, कर बाबा इथं म्हणायचं. आणि संदीप भाऊंना भरघोस मतानं निवडून द्यायचं, एवढंच मी विनंती करते आणि सगळ्यांची रजा घेते.
तब्बल बारा पॉईंट शून्य सात कोटींचा लोकार्पण सोहळा आणि या लोकार्पण सोहळ्याचा शिल्पकार तुम्हा आम्हा सर्व शिंदे साहेब, तुम्ही बांधाल ते तोरण, साहेब तुम्ही ठरवाल ते धोरण.
तर पुन्हा आपण बोलूया. आत्ता साहेब म्हणतील की किती बोलाय दिलं ना, जरा एवढं बोलाय दिलं की एवढं बोलतात. तर सगळ्यांनी आपली रजा घेते आणि साहेब काय चुकलं असलं तर कान धरते, माफी मागते. धन्यवाद.
काही लोकांनी असं स्टेटस ठेवलेत की आकडे दाखवून लोकांना फसवलं जातंय. तर मला हात वर करून सांगा की हे खरंच आहे का की साहेबांनी निधी नाही टाकला, ग्रामपंचायतीनं काम केलं नाही, नुसतं फसवलं गेलंय तुम्हाला? मला हात किती वर होत आहेत ते बघायचे.
ताईंचं म्हणणं आहे प्रत्यक्षात जर काम झालं असेल तर दोन्ही हात वर करायचे, प्रत्यक्षात काम झालं असेल तर दोन्ही हात वर करायचे.
आलं का लक्षात? पुरुषांचे हात दिसत नाहीये, त्यांना विकास दिसला नाहीये काय?
ताई, प्रत्येक भागात सांगितलं जातं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले.
आओ, ये तो पब्लिक है, ये सब जानती है.
खेड गावामधील विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि जे खेड गटाचं नेतृत्व करण्यासाठी या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणुकीमध्ये खेड गटाचं नेतृत्व करतायत, उमेदवारी आहेत त्यांना, ते संदीपभाऊ शिंदे, स्वातीताई जाधव ज्या आपल्या गणाच्या उमेदवार आहेत त्या आणि माहुलीच्या आमचे नेते सचिन जाधवांच्या त्या सुविद्य पत्नी स्वातीताई जाधव, आपण उभं राहा जरा स्वातीताई, स्वातीताई आपल्या उमेदवार आहेत. सर्वच मान्यवर आणि व्यासपीठाखालील खेडचे सर्व सुजाण नागरिक बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवसही आठवतोय. दोन हजार पंधरा मध्ये खेडमध्ये काम करताना पहिल्यांदा या खेडमध्ये काही लोकांना भेटलो, तोही दिवस आठवतोय. या खेडमध्ये येताना तो उडणारा धुरळा, देणारा वास, ती घाण, आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये मात्र येताना सुंदर रस्ता, स्वच्छ खेड, सुंदर खेड आज आपण या ठिकाणी अनुभवतोय. तुम्ही तुमच्या मनामध्ये परिवर्तन घडवलं, स्वतःची खुंटगाठ बांधली. इतक्या वर्ष या नालायकांच्या ताब्यात खेड दिलं, पण खेड काय आमचं बदललं नाही. खेड बदनाम झालं, बाद झालं, खेडच्या सामान्य नागरिकाला त्रास दिला. म्हणून या सामान्य घरातल्या तुम्ही कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी देऊन त्यांच्या हातात खेडची धुरा दिली आणि आजचं तुम्ही चित्र पाहताय. एवढा सुंदर खेड कशामुळे झालं तर ते तुमच्या एका मतामुळे झालं, लक्षात घ्या. तुम्ही जी संधी दिली त्याच्यामुळे झालं. म्हणून लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीमध्ये जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. तुम्ही तुमच्यात परिवर्तन घडवलं. काय अवस्था होती खेडची दोन हजार पंधरा मध्ये? अरे घराच्या बाहेर चप्पल ठेवायची इथं या ठिकाणी बिशात नव्हती. घराच्या बाहेर एखादी गोष्ट ठेवली तर तिथं राहील का नाही माहित नव्हतं. अरे आमच्या खेडच्या सगळ्या नागरिकांच्या स्वतःच्या जमिनी असताना स्वतःच्या जमिनीत जायची बिशात नव्हती. ही सत्य परिस्थिती खेडची होती. काय नेते इथं नव्हते का? सगळेच नेते या ठिकाणी होते, परंतु फक्त मजा बघत होते जनतेची. आमच्या माता भगिनींना त्रास होत होता. ह्या सगळ्याचा बंदोबस्त या ठिकाणी या महेश शिंदेने केला, लक्षात ठेवा. आणि मी अजून सांगतो, कुणाला दम द्यायचा प्रयत्न करू नका. फार बच्चे आहात. जिस स्कूल के आप स्टूडेंट है उसके हम हेडमास्टर है, ख्याल में रखो भाई. एका महिलेची फक्त चेन खेचण्याचा प्रयत्न केला तर त्याची काय अवस्था केली ते बघा, आणि जर ताप दिला तर काय अवस्था होईल तेही तुम्ही सगळं अनुभवलेलं आहे. आज सांगतायत भ्रष्टाचार झाला. अरे भ्रष्टाचार होऊन इतके सुंदर रस्ते होतात. जर आम्ही तुमची मागची कुंडली काढली ना, काय अवस्था होईल? अरे जो उमेदवार तिथं राहायचा म्हणतोय, उभं राहायचा म्हणतोय, भाऊ तर सात बारा काढा. जबाबदारीनं सांगतो, हे सगळे जे पैसे आलेले आहेत हे सामान्य माणसांच्या योजनामध्ये खाल्लेले पैसे आहेत. बोगस डांबराची बिलं ह्यांनी लावली, हे सत्य गोष्ट आहे. आज खेड इतकं घाण का राहिलं होतं? सामान्य माणसाला लुटायचं काम ह्या कंत्राटदारांनी केलं. ह्या साताऱ्यामध्ये कंत्राटदारांचं राज्य होतं, ते मोडीत काढायचं काम या महेश शिंदेनं केलं, लक्षात घ्या. आणि सामान्य माणसाला अभिप्रेत असणारा विकास या ठिकाणी आम्ही केला. चाळीस वर्षामध्ये साधा डांबरीकरणाचा रस्ता यांना करता आला नाही. माझ्या पोरांनी केसेस अंगावरती घेऊन ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते केले. तुम्ही जेलमध्ये गेला तर तुमचा मला अभिमान आहे, लक्षात घ्या. का तर तुम्ही जनतेसाठी स्वतःच्या अंगावरती केसेस घेताय. काय चुकलं आमच्या सरपंचाचं? आमच्या सरपंचांनी काही गोष्टीला नकार दिला, धमक्या देता. चुकून सुद्धा आमच्या सरपंचाला त्रास देऊ नका. सामान्य घरातले आहेत त्या, सामान्य माणसासाठी झटतायत. मला माहित आहे तुमच्या दुकानदारे बंद होत आहेत म्हणून तुम्ही त्रास देताय, पण ज्या दिवशी आम्ही त्रास द्यायला सुरुवात करू त्यावेळेला कोणच तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही, हे पण तुम्ही नमूद करू नका. आज खेडमध्ये राहायला सगळे आनंदाने येत आहेत. हे वातावरण आपण मागच्या अडीच वर्षामध्ये करू शकलो आणि हेच आपल्याला टिकवायचे. महेश शिंदेचं काम चांगलं आहे नाही कधी बघायचं? त्या एम I D सीत जावा, एका जरी कंपनीच्या बाहेर महेश शिंदेचा बोर्ड असला तर महेश शिंदे राजकारण सोडून देईल, कारण आम्ही प्रामाणिकपणे सामान्य माणसांची सेवा करतोय, लक्षात घ्या. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही आपल्याला सुरक्षिततेसाठी लढायची आहे. महिलांच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी लढावी लागेल. कारण काय, जे दोन हजार पंधरा पूर्वी घडलं ते घडवायचा काही लोकांचा विचार आहे, लक्षात घ्या. आणि आम्ही भाऊंना सगळ्यांनी विनंती केली, भाऊ तुम्ही त्या गटामध्ये जे घडवलं त्याची पुनरावृत्ती पुन्हा तुम्हाला खेडमध्ये घडवायची आहे.
सहज एका डावावर टाकला, आता मुंडक्यावर टाकायचे, लक्षात घ्या. कोणी येऊ आपल्याला काही फरक पडत नाही. राजकारण करत असताना समाजकारण सर्वश्रेष्ठ पाहिजे. माझी पुन्हा तुम्हाला हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आपले उमेदवार मोठ्या फरकानं आणि संख्येनं मतांनी या ठिकाणी निवडून द्यावे लागतील असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आला, हा पुढच्या निवडणुकीचा कौल आहे, लक्षात घ्या. पुन्हा एकदा आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण.